आता पाहूयात विस्तृत बातमीपत्र. नितीन संपत उबाळे वय सेहेचाळीस, राहणार खरे क्लब हाऊस, साफल्य बंगला, विश्रामबाग, सांगली, मूळ राहणार लक्ष्मी हाऊसिंग सोसायटी, ट्रॅगल चाळीच्या पाठीमागे, साखरवाडी, तालुका फलटण, जिल्हा सातारा यांना बचत गटाच्या बिल मंजुरीसाठी चाळीस हजारांची लाच मागून ती रक्कम स्वीकारताना रंगेहात पकडण्यात आले. सांगलीच्या लाचलुचपत प्रतिबंधक विभागाने ही कारवाई केली आहे. तक्रारदार यांचे बचत गट यांनी घेतलेल्या टेंडरचे बिल मंजूर केलेल्या मोबदल्यात समाज कल्याणच्या सहाय्यक आयुक्त नितीन उबाळे यांनी तक्रारदार यांच्याकडे दहा टक्के प्रमाणे लाचेची मागणी केल्याबाबतचा अर्ज तक्रारदार यांनी सोळा एप्रिल रोजी लाचलुचपत प्रति पथकास दिला होता. लाचलुचपत पथकाने समाज कल्याणच्या सहाय्यक आयुक्त नितीन उबाळे यांची पडताळणी केली असता नितीन उबाळे यांनी तक्रारदार यांचे बचत गटाचे आठ लाख बारा हजार रुपयांचे बिल मंजूर केलेल्या मोबदल्यात मंजूर बिल रकमेच्या दहा टक्के प्रमाणे लाचेची मागणी करून तडजोडी अंती पाच टक्के प्रमाणे चाळीस हजार रुपये लाचेची मागणी केली आणि ही लाच रक्कम सतरा एप्रिल रोजी देण्यास सांगितले होते. सतरा एप्रिल रोजी सापळा कारवाईवेळी नितीन उबाळे यांनी सांगलीतील समाज कल्याण येथे त्यांच्या कक्षामध्ये तक्रारदार यांच्याकडून चाळीस हजार रुपये लाच रक्कम स्वीकारली असता त्यांना रंगेहात पकडण्यात आले असून नितीन उबाळे यांच्याविरुद्ध सांगली शहर पोलीस ठाणे येथे भ्रष्टाचार प्रतिबंध अधिनियम एकोणीसशे अठ्ठ्याऐंशीचे कलम सात प्रमाणे गुन्हा दाखल करण्याची कारवाई सुरू आहे.